नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. आज मी माझ्या गावात आहे आणि काय माहिती आहे, साम मंदिर त्या पाणी भरताना देऊळ आमचं बुडताना म्हणजे मंदिर बुडताना त्या देवळात मी आलेलो आहे माहिती आहे. मंदिर बुडाला ना ते आमचे भजन चालू असतात, तसंच सगळे प्रोग्राम आमचे चालू असतात. आणि कसे पारंपरिक संस्कृती जपून हे ढोल ताशा वगैरे वाजवून, आणि कधी वाजवले नाही डीजे तर बाबूरावाला नाही वाजवणार, असं मला ना अभंग वगैरे वाजवतील माहिती आहे. असंख्य दिवे लावलेले आहेत, पूजा अर्चा झालेली आहे, थोड्या वेळ भजनात बसतील, नंतर पुन्हा एकदा ढोल बिल वाजवतील आणि काय माहोल केलेले आहे माहिती आहे. तुम्ही माझ्या या व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, खूप धमाल येणार आहे माहिती आहे. आणि ही परंपरा संस्कृती आपण जपली पाहिजे, पुढच्या पिढीत समजला पाहिजे म्हणजे नेमका काय आहे. जसे हे आता दिवे लावला आहे ना आणि जसे उजळले आहेत ना, तसं तुमचं आमचं आयुष्य आहे ना, ह्या सुख समाधान हसून ना असं उजळू दे, ह्याच माझ माझ्या देवाकडे प्रार्थना करायची आहे माहिती आहे. लोकांनो हे बघा, आता रस्त्यावरून सुरू झाले आहे दिव्यांची आरास. इकडे पिंपळ आहे आणि आमचा पारंपरिक वाद्य हा म्हणजे कोकणात आला ना की तुम्हाला सगळा पारंपरिक वाद्य ऐकू भेटतात. हे डीजे बीजे असं काय लावत नाहीत आणि ह्या अजून व्यवस्थित चाललेलं आहे आपल्या कोकणात. ठिकाणी एंट्री आहे मंदिराची, ह्यो पाठचो भाग आहे मंदिराचो. असे मंदिर लावलेले आहे सगळे सगळीकडे. असं इकडे महिला वगैरे असे वगैरे बसलेले आहेत सगळे. हे बघा तेल बिल असे पूर्ण वाढत आहेत. एकंदरीत एकदम गेटअप बघा समोरचा मंदिराचो.
आणि ही खरी कोकणात मजा आहे हा. ही खरी कोकणातली मजा आहे ना, ही खरी अनुभव भेटणार नाही असं एकत्रितपणा. हे बघा. <laughs> हे बघा, आता आपली पोरा पण खातात. मिसळपाव खातात रे. शबाश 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 रे शबाश. पोरं आहेत ना, हे इकडे बसलेले आहेत, हे तोंडामध्ये लपवतात, कारण हे दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा पाव खाणार आहेत. हे असे काळोखात बसतात. मग हे बघा, दिसणार नाहीत तुम्हाला. तो बघा, हे उठलोच ते का ना. आणि मी दहा दहा बारा बारा कमी सांगितले आणि हे एकदम काळोखात आहेत ना, हे वीस वाले आहेत हा, हे बघा, हे सगळे वीस वाले आहेत, दिसणार नाही आहेत पण ठीक आहे चला. हे वीस वाले आहेत आणि हे दहा बारा वाले आहेत.